स्वराज्याची ज्या जिजाऊ मातेच्यामुळे मिळाली, स्वातंत्र्याची प्रेरणा ज्या झाशीच्या राणीच्यामुळे मिळाली आणि शिक्षणाची प्रेरणा ज्या सावित्रीबाई फुलेंच्यामुळे मिळाली, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज खऱ्या अर्थाने आशीर्वाद देण्यासाठी आपण नेहमी बोलतो की जनसागर लोटलेला आहे, पण आज खऱ्या अर्थाने राहनाळ गावामध्ये स्त्री सागर लोटलेला आहे. म्हणून तुम्हा तुमच्या चरणी ही नतमस्तक होतो. खरं तर आपण एकविसाव्या शतकात आहोत आणि एकविसाव्या शतकामध्ये असतानाही आपल्याला स्त्रियांचा सन्मान करण्याची शिकवण द्यावी लागते. याच्यासारखं दुर्दैव दुसरं काही नाही. मी नेहमी सांगतो, माणसाला मरण्याच्यासाठी अनेक जागा आहेत, अनेक स्थान आहे, पण माणसाला जन्माला यायचं असेल तर एकच स्थान आहे आणि ते आईचं आहे. म्हणून स्त्री स्त्रीचं महत्व आपल्या जीवनामध्ये किती आहे हे ह्यावरून आपण ओळखलं पाहिजे. आणि म्हणून स्त्रियांचा सन्मान करताना त्या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण ठेवली पाहिजे. स्वामी विवेकानंदांचा एक भक्त होता. त्या भक्ताला एकदा प्रश्न पडला की आईच्या ऋणातून मुक्त होता येत नाही असंच का बोलतात, वडिलांच्या ऋणातनं मुक्त होता येत नाही असं का बोलत नाही? कोणी बोलतो का असं, वडिलांच्या ऋणातनं मुक्त व्हायचंय, आईच्याच ऋणातनं मुक्त होता येत नाही, असंच वाक्य समाजामध्ये प्रचलित आहे. स्वामी विवेकानंदांनी ते शिष्याला उत्तर दिलं नाही. त्याला सांगितलं ती समोर वीट आहे, ती वीट घेऊन ये. त्यांनी वीट आणल्यानंतर त्यांचा शेळा ते काढतात, त्याच्या पोटाला वीट बांधतात, त्याला सांगतात आजपासून तीन दिवस ही वीट पोटावरची सोडायची नाही, तुला जे काही काम करायचं आहे ही पोटावर वीट बांधूनच करायची. जेवायचंही तसंच, झोपायचंही तसंच, उठायचं तसंच, जे काम करायचंय ते पोटाला वीट बांधूनच करायचं. शिष्य घरी जातो, त्याला ना जेवतायत ना बसतायत ना झोपतायत, हा परेशान होतो. तीन तासातच स्वामी विवेकानंदांकडे परत येतो आणि स्वामी विवेकानंदाला सांगतो की महाराज, माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ नका, पण हे ओझं माझ्या पोटाला बांधलेलं आहे, हे ओझं पहिले सोडा. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालं.
आईच्या ऋणातनं मुक्त होता का येत नाही? तर तुला एक साध्या विटेचं ओझं घेऊन मी तीन दिवस राहा सांगितलं, तू तीन तासात परत आला. नऊ महिन्यात तुला उदरात घेऊन सगळं काम जी माता करते त्या मातेच्या ऋणातनं कधी मुक्त होता येईल का? ही मातेचं महत्व आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आहे. मी नेहमी सांगतो की जिला आई जिजाऊ म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. अशा अनेक रूपाने सतत समाजाला प्रेरणा देणाऱ्या आमच्या भगिनींचा आज खऱ्या अर्थाने सन्मान आहे. निश्चितपणाने राहणाच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. बहिणींचं महत्व किंवा स्त्रियांचं महत्व समाजामध्ये किती आहे त्याचे अनेक उदाहरण आहेत. कल्पना चावलासारखी अंतराळात गेलेली आमची भगिनी ही याच मातीत जन्माला आली आणि आताही अंतरिक्षात अजून आहे. सुनीता विल्यम, तिचे वडील ही तिची आई ही आपल्या गुजरातचीच आहे. आता कुठल्याही आरक्षणाची गरज आमच्या माता भगिनींना राहिली नाही. आमच्या माता भगिनी आता याच्यासाठी फक्त जन्माला येत नाही, यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात आहे असं नाही, तर आता सगळ्या म्हणी बदलणार आहेत. ही यशस्वी आमची स्त्री, आमची भगिनी, आमची माता ही स्वकर्तृत्वावर झाली अशा प्रकारचं चित्र उभं करण्याचं काम समाजामध्ये येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने होणार आहे. आज या ठिकाणी सन्मान आपण केला, सपनाचा केला, ललिताचा केला. त्यात एक तालुक्याची सभापती झाली, एक जिल्हा परिषदेची सभापती झाली. पण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राज्याच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या लोकसभेमध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण देऊन जो सन्मान महिलांचा केलेला आहे तो स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतरही कोणी केला नाही, तो सन्मान देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला. येणाऱ्या काळामध्ये अशाच व्यासपीठावर तुमच्यापैकी एखादी भगिनी ही आमदार आणि खासदार झालेली आपल्याला निश्चितपणाने बघायला मिळेल आणि तो दिवस आपल्यासाठी सगळ्यांसाठी अतिशय गौरवास्पद असेल आणि याचं सगळं श्रेय हे जरी नरेंद्र मोदींचं असलं तरी त्याचं सगळं श्रेय मी तुम्हाला देतो. तर तुम्ही सगळ्यांनी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा आशीर्वाद देऊन देशाचं प्रधानमंत्री केलं आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या भगिनी अशा कर्तृत्ववान होतील, त्या सांगतील की आता आम्हाला आरक्षण नको, आम्ही आमच्या कर्तृत्वावर आमची उभारी घेऊ आणि देशच्या देशाच्या जडणघडणीमध्ये आम्ही आमचं योगदान देऊ. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी मंत्री झाल्यानंतर अनेकदा काश्मीरला जाण्याचा मला योग आला. काश्मीर पाकिस्तानच्या बॉर्डरवर जाण्याचा योग आला. तिथे रशिदा गांगुली म्हणून एक I P S officer आहे. किती एन्काउंटर केले असतील अतिरेक्यांचे. मी त्यांच्याशी एकदा संवाद साधताना त्यांना मी विचारलं, तुम्हाला भीती वाटत नाही का? त्यांनी सांगितलं, सर हल्ली दररोजच मी अतिरेक्यांना मारत असतो. हे देशाच्या रक्षणासाठी आपल्यातलीच एक भगिनी जी काश्मीरची मुस्लिम महिला आहे, त्या मुस्लिम भगिनीने पस्तीस एन्काउंटर केलेले आहेत अतिरेक्यांचे. ह्या कर्तृत्ववान महिला या देशाने अशा जन्माला घातलेल्या आहेत आणि म्हणून भारत देशाकडे वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमत होणार नाही. आपल्याला सगळ्यांना एक कविता माहीत आहे. काय कविता झाशीची राणीची आहे? सन सत्तावन में चमक उठी सन सत्तावन में वह तलवार पुरानी थी, खूब लड़ी मर्दानी वो झाशी वाली रानी थी. आपण रामकथा ऐकताना कुमार विश्वासची रामकथा ऐकली असेल. ह्या कवितेच्या कवयित्री सुभद्रा चव्हाण आहे. कुमार विश्वासने असं सांगितलं की माझं कवितेवर ऑप्शन ऑब्जेक्शन नाही, मी सहमत आहे, पण एका वाक्याला माझं ऑब्जेक्शन आहे. खूब लढी मर्दानी वो झाशी वाली राणी थी. त्याने असं सांगितलं की देशातल्या सगळ्या मर्द राजांनी आपले मुकुट इंग्रजांच्या पायाशी ठेवले असताना एक जनानी जी झाशीची राणी, तिने तलवार बाहेर काढली आणि इंग्रजांची दोन हात केले, या देशासाठी स्वतःचं प्राण अर्पण केलं. ती मर्दानी कशी असू शकते? ती जनानी आहे. म्हणून शूरतेचं प्रतीक हे फक्त पुरुष असू शकत नाही. शूरतेचं प्रतीक एक मर्दानी नाही तर ती जनानी ही असू शकते. हा आमच्या महिलांचा खऱ्या अर्थाने सन्मान आहे. मंथराच्यामुळे रामायण घडलं, जिजाऊच्यामुळे शिवबाच नाही तो उभा महाराष्ट्र घडला. आणि म्हणून मंथरा व्हायचं की जिजाऊ व्हायचं हे आपण ठरवलं पाहिजे.